आपल्या निवेदनाच्या संदर्भात चर्चा करून सचिव, कमिशनर, अध्यक्ष आणि माननीय मंत्री महोदय यांच्याशी आपली एक बैठक लावतो आणि येणाऱ्या काळात आपल्यामधूनच त्या शिष्टमंडळामधून त्या बैठकीत जाऊन आपले मागणी तुम्हाला मांड-, मांडायचे आहे. निश्चितच आजच्या या तुमच्या बे-, बेमुदत उपोषणामध्ये तुम्ही जे लोक इतक्या प्रमाणात बसलेले आहात, कुठेतरी शासनाने दखल घ्यावी ही ह्या मागची तुमची भूमिका आहे. Maharashtra राज्य गोंदिया च्या वतीनं आपण बेमुदत काम बंद संप आंदोलन आपण केलेलं आहात. आपले मागण्याच्या संदर्भामध्ये आपल्या शिष्टमंडळातील काही पदाधिकारी यांनी माझ्यासोबत चर्चा केलेली आहे. निश्चितच आपले सर्वांचे मागण्या हे रास्त आहेत. आपण आदिवासी ग्रामीण भागामध्ये काम करता, चोवीस तास तुम्ही सेवा देता, परंतु मानधन तुम्हाला कमी मिळतो आणि परमनंट नसल्यामुळे तुमच्या खरं म्हणजे यांनी जे आज उपोषण केलेले आहे बेमुदत, यांच्या मागण्या रास्त आहेत. शासन लेवलवरून ह्या मागण्या सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. उद्याला आरोग्यमंत्री आदरणीय आंबेडकर साहेब यांच्याशी चर्चा करून यांची बैठक लावून यांच्या जो काही, अ, विषय आहे, मागणी आहे, ते आपण सूक्ष्म लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आज प्रत्यक्षात, अ, इथे मंडपात येऊन यांच्या समस्या जाणून घेण्याचा मला योग आलेला आहे. मी सर्व बाबी यांच्या ऐकून घेतलेल्या आहे. लवकरच याच्यावर तोडगा काढण्यासाठी आपण शासनाला विनंती करणार आहे.